नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्थानिक इंडिपेंडंट फुटबॉल अकॅडमी अमरावती व जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने बारा मे ते तीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत सायन्स कोर फुटबॉल मैदानात येथे जास्तीत जास्त खेळाडू तयार व्हावे या हेतूने खेळाचा प्रचार प्रसार व्हावा, तसेच खेळाडूमधील खेळ कौशल्य, शारीरिक क्षमता, सुप्त गुणांचा त्या खेळाला वाव मिळावा व फुटबॉल या खेळाची एक आवड निर्माण होण्याकरिता उपसंचालक क्रीडा व युवक सेवा अमरावती विभाग, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अमरावती, एकवित फुटबॉल क्रीड यांच्या संयुक्त विद्यमाने वि- उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. सदर उद्घाटन सायंकाळी साडेपाच वाजता गणेश जाधव सर, जिल्हा क्रीडा अधिकारी, श्री संतोष विघ्ने सर, क्रीडा अधिकारी यांच्या हस्ते होणार आहे. उन्हाळी प्रशिक्षण शिबिरामध्ये लहान स्वरूपात मैत्रीपूर्ण स्पर्धा, वेगवेगळ्या क्ल- कला, क्रीडा उपक्रम तज्ज्ञ मार्गदर्शक यांच्या मार्गदर्शनात घेण्यात येत आहे. सदर शिबिरे सकाळ व संध्याकाळ अशा दोन सत्रात चालणार आहे. फुटबॉल शिबिराचे आयोजन इंडिपेंडंट फुटबॉल अकॅडमी अमरावती चे अध्यक्ष बाळासाहेब सोलव, सचिव दिनेश माला, उपाध्यक्ष बबू लालूवाले, पी पी यादव, तसेच फुटबॉल कोच हरिहरनाथ मिश्रा, नयन मानखडे, अभिनव माला, शुभम चौरे, महिला फुटबॉल कोच मोनिका कडू व तसेच कार्यकारी मंडळातील सदस्य यांच्याशी संपर्क साधून सदर प्रशिक्षण शिबिरात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आलं आहे.